नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची झोंबी कादंबरी आता आपण पाहत आहोत. यातील पुढील कथा आज आपण वाचणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. पहिली पास झालो नि त्याच उन्हाळ्यात धाकट्या मामाबरोबर अनसाचं लग्न झालं. ती दहा अकरा वर्षांची होती. मामा अनसापेक्षा चौदा पंधरा वर्षांनी मोठा. जोडा जमण्यासारखा नव्हता. साऱ्या गल्लीनं आईला सांगितलं. बाळा सनगरीन म्हणाली, तारा अगं पोरगी नाजूक देखणी हाय, कुठं बी खपल. एवढ्या दांडग्या लिंग्याला कशाला देतीस तिला? भाऊ असला म्हणून काय झालं? न देऊन काय करू सांगा? त्याचा पाय थारी नाही. आज इथं तर उद्या तिथं. गडी म्हणून जातोय. जोतकीन देवसरीन हुंगत गावभर हिंडतोय. संसाराला कवा लागतोय तो? अगं मग दुसरी एखादी ताटावर पोरगी बघ त्याला. कोण देणार? जन्माचा पोरका. त्याच्या गळ्यात पोरगी बांधण्यापेक्षा हिरीत ढकलून देऊ म्हणतात. उकाळ पोरीचं मागं लागून हिंडतोय. हे का गावाला ठाव नाही? असल्याला कोण आपल्या पोटचा गोळा देईल? म्हणून तू तुझ्या पोरीचा घात करतीस होय? वा ग वा, बाळा सनगरीन म्हणाली. नाही बाळावंजी, किती केला तरी तो माझा भाऊ आहे. लेकीच्या वात्यानं मी त्याला येसन घालेल. शेजारीच लेकीला सवत ठेवून मळ्यादाळ्यानं दोघांसनी बी काम देईन नि भावाला ठिकाणावर आणेल. रत्नू तरी तयार आहे का ग? बाळाबाईनं हळूच विचारलं. न असाय काय झालं? लेकीला द्याच देणार हाय लिंगू. नाही फिटलं तर सालभर राबणार हाय मळ्यात. बाळावंजी, तुम्हाला आतलं सांगतो. माझा थोरला भाऊ तर आपल्या आत्तीकडं उदगावला जाऊन तिचा जावई होऊन राहिला. तिला तिकडं दुमाला मिळालं. आता तिची धाकटी लेक बी लग्नाला आली. ती म्हणाली, तारा तुझी लेक देतीस का माझी लेक लिंगाप्पाला देऊ? त्याला जर आत्तीनं दुसरी बी पोरगी दिली असती तर लिंगू बी गाव सोडून उदगावला गेला असता नि माझा ह्या गावातला आधार कायमचा तुटला असता. मी हिथं पोरकी झालो असतो. तुझं कल्याण होईल ग. पर रत्नू नुसता देजावर पोरगी द्यायला तयार झाला? ते तर पोरीला बघून कुणी बी द्यायला तयार झालं असतं.
झालं असतं की, पर माझ्या नवऱ्याला तरी मागं कोण तुम्हाला हाय? भाऊबंद माजुरू होईत चालल्यात. ह्यो तर आईबाच्या पोटाला एकटा डिवता. कुणी धरून बडविला तरी ह्याच्या मदतीला कोण येणार हाय? म्हणून त्याला बी पटवून सांगितलं. माझ्या भावाचा दुमाला होईल, लिंगूला आणशी देऊन त्याला आपल्या दावणीला बांधूया म्हणून बोललो, म्हणून तर तयार झाला. आई बाळाबाईला विश्वासात घेऊन सांगत होती. दादाच्या गावातल्या दोस्तांना बातमी लागली. काय रत्नू, लेकीचं लगीन काढले जणू? हा, कुणाला दिली? लिंग्यालाच. परदेशी हाय, कोण त्याचं तरी बघणार? आईबाच्या पाठीमाग उजून देतो झालं, तेवढाच एक जीव परपंचाला लागल. कर कर, शिवप्पा जाधवाला तिकडं सर्गात बरं वाटेल. समोरचा मळेकरी हसत बोलला. नुसता दारू पिऊन मेला त्याच्या आईला, पोरं सोडली तशीच वनवाशागत. बाचा दोस्त होता, दात वट आपलंच म्हणायचं का? कुठं करणार, वाडीला का रामाच्या देवळात? खुळा का काय, माझ्या दारात करून देणार. लिंग्या जाधवाचा असला तरी माझी लेक आहे. लेकीचं लगीन आपल्या दारात, आपण स्वतःच्या खर्चानं करून देणार आहोत, याचं दादाला मोठं भूषण वाटत होतं. लोक त्याची रीत म्हणून चौकशी करत होते. दादाचा उत्साह वाढत होता. तो बघून आईचा जीव पाच घागरींच्या हंड्या एवढा मोठा झाला होता. दोन दिवस माणसं मांडव घालत होती. कुणाबुणाच्या इथले खांब, वेळकाठ्या, मेसकाठ्या मागून आणल्या जात होत्या. सनगराचा विठोबा त्यावरती त्याच्या त्याच्या मालकांची नावं लिहून चिठ्ठ्या चिटकवण्याचं काम करत होता. केनवडेकर इनामदाराच्या वाड्यातनं खांबाला गुंडाळण्यातलं लाल हिरवं कापडाचं पट्ट, पडदं नि वरचा छत दादानं स्वतः जाऊन आणला होता. कनवडेकर इनामदारांच्या वाड्यावरनं जाता येता इनामदार दिसले की तिथल्या तिथं दादा पायतान बाजूला काढून ठेवून मुजरा घालत होता. त्याचं हे फळ होतं. आपली ओळख इनामदाराशी आहे, इनामदार आपल्याला मैतर मानतात, ह्याचा त्याला त्या दिवशी केवढा आनंद झाला होता. आर कुळंबी असलो तरी आब राखून जगणारी ही हौलाद आहे. उगीच नाही इनामदार दिवाणात बसून पान खायला देत. माझं वाडवडील दरबाराचं मानकरी होतं, इनामदाराचं राखणदार होतं. छत बांधता बांधता तो बोलत होता. समोरची माणसं हा हा करून माना डोलून कामाला लागत होती. मांडव घालायला सगळं गणगोत आलेलं. कुणी आलं नाही असं झालं नाही. प्रत्येक घरातलं कुणी ना कुणी येऊन एखादा खांब रोवून, एखादं वेळकांड बांधून, एखादं काम करून हजेरी लावून जात होतं. कुणी झटून करत होतं तर कुणी समाजाचा मान राखायचा म्हणून हात लावून जात होतं. दादाच्या सगळं ध्यानात येत होतं. पण लगीन आणि मयत ह्या दोन्ही वेळा अशा की कुणालाच काही उलटं बोलता यायचं नाही.
तीन चार दिवस केळवणं होत होती. चोळीचे खण, नारळ, चिरमुरे, भेंडबत्तासू, केळीच्या फण्या भराभर साठत होत्या. आपल्या पोराबाळांसंग गावातल्या ओळखीच्या बाया येऊन अनसाचं कौतुक करून जात होत्या. आईशी घटकाभर बोलून तोंड गोर करून घेत होत्या. केळवण येताना बघून आईचं ऊर फुगून येत होतं. गावात आपण किती माणसं जोडली आहेत, आपणाला बायका किती मोठेपणा देतात याचा तिला मनोमन आनंद होत होता. तिच्या बोलण्यातनं तो बाहेर सांडत होता. लग्नाच्या आदल्या दिवसापासनं आईचा गोतावळा आणि दादाचा गोतावळा असं दोन्हीकडचं पाहुणं येत होतं. दहा बारा गाड्या परड्यात सोडल्या. गावदरीकडेला आमचं घर, त्यामुळं गाड्यांना भरपूर जागा होती. आसपासच्या सात आठ खेड्यांवरची पाहुणं आली होती. त्याचवेळी दादाचा मामा, मावशी, त्यांची मुलं मी बघितली. आईच्या आत्तीची मुलं मुली बघितल्या. त्यांची चुलत भावंड बघितली. आईचा मामा, दादाचा चुलत भाऊ, सगळ्यांची बायका पोरं गावातच होती. दारात लांबलचक मांडव घातलेला. खांबांना रंगीत कापडाचे पट्टे गुंडाळून पडदे बांधलेले. कैऱ्यांसह आंब्याचे ढाळे बांधलेले. मळ्यातल्या नारळीच्या झावळ्या कापून त्या दोन्ही बाजूंना कमानी केलेल्या. लग्नाच्या दिवशी आमचं आणि आत्तीचं अशी दोन्ही घरं पाहुण्यांनी भरून गेली होती. आमचं एवढं पाहुणं की पहिल्यांदाच मी बघत होतो. त्या गर्दीतनं कौतुक करून घेत हिंडत होतो. सगळी बायका पोरं नटलेली, नवी धोतरी अंगावर घालून इकडं तिकडं करणारी. सोन्या चांदीचे अलंकार ज्या त्या बाईच्या अंगावर दिसणार. तारक्का तारक्का म्हणत जी ती आईसंग कौतुकानं बोलत होती. मीही डोईला काळी टोपी घालून चड्डी कुडत्यातून नटून हिंडत होतो. कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय ते लगीनभर हिंडून मांडवात हिंडून बघत होतो. नवरा नवरीला कळसात पाणी घालताना बायकांच्या गर्दीतनं वाट काढत काढत कळसात शिरत होतो. हळदीच्या वेळी वाटीतली हळद घेऊन पळत होतो आणि पोराटोरांच्या गालाला लावत होतो. रुखवत उघडायच्या वेळी बायकांची आणि हौशी पुरुषांची गाणी उखाणं ऐकत होतो. ते उघडल्यावर कानोले, बुंदीच्या कळ्याच्या रंगीत लाडू, रव्याचे लाडू, शेवेच्या ताटल्या, भेंडबत्तासू, चिरमुरे, केळ्यांच्या फण्या, गुलाबी रंगाचे पापड आणि कुरड्या यांच्या भरलेल्या दुरड्या उघड्या झाल्यावर माझे डोळे फाटले. आईनं एवढं कधी केलं होतं याचा पत्ता लागला नाही. केळं, चिरमुरं, भेंडबत्तासू हे बायकांनी केळवणातलंच आणलेलं होतं, पण लाडू, शेव, कानोलं कधी केलं होतं याचा पत्ता नव्हता.
खुश होऊन मांडवातनं इकडं तिकडं उड्या मारत होतो. लग्नाच्या मांडवात मला पोरं भरपूर मान देत होती. माझ्या परवानगीनं त्यांना झावळीचं एक एक पान तरवार करण्यासाठी मिळत होतं. गल्लीतल्या पोरांना माझ्या मनात आलं तर मी मांडवातनं हाकलून काढत होतो. आपल्याला हाकलून देऊ नये म्हणून ती माझ्या सांगण्याप्रमाणे वागत होती. ऐटेत वागावं असं वाटत होतं. अनसाच्या लग्नात घुगोळ काढला होता. हा घुगोळ बिरुबाच्या माळाला नेताना माझे अनवाणी पाय त्या उन्हात चांगलेच होरपळत होते. तरी धनगराचा रामा आणि पिसाळाचा लक्षू घुगोळ नाचवताना मी थरारून जात होतो. जळकी खापरं हातात धरून ते ताल धरून उंचच्या उंच उड्या मारत होते. जमीन हादरल्यागत वाटत होती. घाम्या घुम होऊन नाचत होते. ताशा आणि ढोलकं फुटेपर्यंत बडवलं जात होतं. आंघोळ केलेली आणि केस मोकळे सोडलेली, दोन्ही हातात हळदीचं कापड ओली भाकरी धरल्यागत धरून मामाबरोबर जातेली आई. तिच्यावर आणि मामावर दादानं धोतर दुहेरी धरून त्याच्या चारी कोपऱ्यांना वावभर लांबीच्या चार काठ्या बांधून चौघांनी सावली धरलेली. अनसाला लग्नातलं काहीच कळत नव्हतं. मांडवातनं ती सुखानं नटून हिंडत होती. गोरी गोमटी, पिंगट घाऱ्या डोळ्यांची, नाजूक आवाजाची अनसा. भारी पातळ नेसून, दागिने घालून, अंगाला हळद लावून भावलीसारखी नटली होती. कामानं रापलेल्या काळपट खरबडीत हाताचं मामाचं चरबरीत बोट तिच्या कोवळ्या कर्दळीसारख्या गोऱ्या हाताला शोभा देत नव्हतं. तरी अनसा कुणी बोनी बोलू लागलं की गुबगुबीत गाल भरून लाजायची. तिच्यावर अक्षता पडताना आई तिला डोळे भरून बघत उभी राहिली होती. काखेत दीड दोन वर्षांचा शिवा. बघता बघता तिच्या डोळ्याकडनं घळाघळा धारा वाहू लागल्या. ती मग हमसून हमसून रडू लागली. दादाचा आणि तिच्या थोड्याच वेळापूर्वी काहीतरी कारणावरनं खटका उडाला होता. पहिल्या लेकीच्या अंगावर अक्षता पडताना आईबानी ते बघायचं नसतं असा काहीतरी रिवाज होता. तेवढं निमित्त घेऊन दादा कमळा आत्तीच्या घरात जाऊन बसला होता. चल बघू तिकडं मांडवातनं बाहेर. आईच्या उदगावच्या आत्तीनं रडणाऱ्या आईला आणून मधल्या सोप्यात बसवली. तरीही आईचं रडणं थांबेना. मला ते चमत्कारिक वाटत होतं. तिच्याबरोबर तीन चार वर्षांची हिराही कुई कुई करून रडू लागली. रडण्याच्या ओघात आई तिच्या आत्तीजवळ भडभडून आपल्या संसाराविषयी, दादाने केलेल्या आपल्या छळाविषयी, आणखी कशाबिशाविषयी बोलत होती. मला एवढंच कळालं की लग्न म्हणजे काय हे तिनं कधी अनुभवलंच नव्हतं. स्वतःच्या लग्नाविषयीच्या तिच्या हळूवार भावना अनसाच्या लग्नाच्या निमित्तानं वर उफाळून आल्या होत्या. पण त्या मुग्ध भावनांचं कोळसं ती एक वर्षांची असतानाच झालेलं होतं.
आत्ती तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होती नि तिकडं अक्षता पडून अनसा सौभाग्यवती होत होती. मामाच्या आणि अंशीच्या वरातीच्या निमित्तानं मला पहिल्यांदा टुरिंग गाडीत बसायला मिळालं. गावच्या पाटलाची गाडी. पेट्रोलचं पैसं देऊन दादानं आणलेली. पाटलानंही माझा मामा त्याच्या इथं ढोरं राखायला होता ह्याची जाणीव ठेवून ती ड्रायव्हर सकट वापरायला दिलेली. त्या गाडीत मामाच्या पुढ्यात बसून कधी झोपलो याचा पत्ता लागला नाही. अचानक आईनं हलून हलून उठवलं. उठवलं आणि थंडगार पाण्यानं माझं तोंड धुतलं. आंदा, अरे उठ, वरात घरात आली. नाही, मला नीज आली या. मग नीज म्हण. ते बघ तिकडं लिंगप्पा आणशी बलवाय लागले तुला. का? ते आता मला काय ठावं. तिथं जायचं आणि देवाराच्या खोलीच्या दारात उभं राहायचं. आणशीला आणि मामाला म्हणायचं, तुमची पोरगी मला देणार असशील तर दार सोडतो. मी नाही बाई, मला लाज वाटते. मी खुदकन लाजलो. अरे नुसतं म्हणायचं, मग तुला कुर्ता चड्डी टोपी मिळणार आहे. लग्न संपली नि बाशिंग आडाला बांधून ठेवली. नवरा नवरीचे लग्नातले रंगीत जोडे पाखाड्यात खोवून टाकले आणि मग एक एक जण आपापल्या कामाला लागला. मामा वर्षभर आमच्या मळ्यातच राबत होता. लग्नात दोनशे रुपये द्यास द्यायचे होते, ते त्याने फेडले. लग्न झालं तरी अनसा मामाला मामाच म्हणत होती. आम्ही मग तिची थट्टा करायची. मामालाही ती इतकी लहान वाटायची की तिला बायको म्हणायला तो लाजायचा. आईचं नाव न घेता दादा आईला हाक मारी. आईही दादाचं नाव न घेता त्याला आव ऐकू आलं काय म्हणून हाक मारी. पण तसं मामाचं आणि अंशीचं नव्हतं. मामा म्हणूनच अनसा हाक मारी नि अनसे म्हणूनच मामा हाक मारी. वर्षभरात मामा मळ्यात राबायला कंटाळला. दादाच्या तापट स्वभावाला आणि बारा नि बारा चोवीस तास नुसतं मळ्यात पडून राहायला आणि ढोरागत काम करायला तो शिनून गेला. गुजराच्या मळ्यात इंजिनवर ड्रायव्हर म्हणून कामाला लागला. तर मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.